नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मलाई मशरूम बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मशरूम घेतलेले आहेत आणि ही ब्रोकोली आहे. ब्रोकोलीला ना मी गरम थोडं असं कोमट पाणी केलेलं, एक अर्धा तास झाला आहे, त्याच्यात मीठ टाकलं आहे आणि त्याच्यात ब्रोकोलीचे असे तुकडे करून टाकलेले आहेत. तर हे असंच भिजत ठेवायचं आहे, कारण जसं फ्लॉवरमध्ये छोटी छोटी हिरव्या कलरची जशी आळी असते ना, तशी ब्रोकोलीमध्ये पण असते. फक्त मी हिला बॉईल करून नाही घेतलेलं आहे, एकदम असं उकळत्या पाण्यामध्ये, पण हे पाणी आपण फेकून देणार आहोत. आणि ही ब्रोकोली आहे ना एकदम बारीक, एक तर तुम्ही चाकूनी चॉप करू शकता किंवा मिक्सरला पण फिरवू शकता, पण मी इथे ना चॉपरने बारीक करणार आहे. आणि मशरूम पण आहेत ना, हे आपण कापून घेऊया. तसंच मलाई मशरूम बरोबर आहे ना आपण चिली गार्लिक राईस पण बनवणार आहोत. राईससाठी काय काय घेतलं आहे ना ते मी नंतर दाखवते तुम्हाला. आधी आपण मशरूम कापून घेऊया, ब्रोकोलीसुद्धा बारीक करून घेऊया. आपण इथे मशरूम आहेत ना मी कापून घेतलेले आहेत, एकदम पण बारीक कापायचे नाही आहेत. मी एका मशरूमचे 4 तुकडे केलेत. मशरूमची साईज पण माझ्या मोठी होती. मशरूम कापायच्या आधी ना अगदी 3 ते 4 पाण्यामध्ये चांगले धुवायचे आहेत. नंतरचं पाणी बुडवून ठेवायचे आहेत त्या मशरूमला, कारण त्याला ना माती वगैरे चिकटलेली असते. त्यामुळे मशरूम धुताना एकदम स्वच्छ धुवायचे आहेत. आपण आहे ना ही ब्रोकोली मी चॉप करून घेणार आहे. आपण आहे ना ब्रोकोली पण पूर्ण चॉप करून घेतलेली आहे मी. आधी आपण आहे ना मलाई मशरूम बनवून घेऊया. अर्धा चमचा बटर टाकले मी. ह्याच्यातच आहे ना इथे लसूण चॉप करून घेतलेला आहे मी चॉपरमध्ये, तो टाकलाय थोडा. मिरची आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. मी एकच मिरची फक्त ह्याच्यात टाकली आहे. लसूण आहे ना छान भाजून घ्यायचं आहे. लसूण ना इथे छान भाजला गेला आहे. आता आपण ब्रोकोली चॉप करून घेतली आहे ना ती टाकायची. हे मिक्स करून घेतलं ना की लगेच इथे मशरूम पण टाकून घ्यायचे. ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे अर्ध्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं पूर्ण पाणी आहे ना ड्राय करायचं आहे, एकदम एकदम सुकं करायचं आहे. इथे ना ब्रोकोलीच्या भाजीलाही पाणी सुटतं, कारण आपण मीठ टाकलंय आणि मशरूमलाही सुटतं, त्यामुळे ते पाणी फक्त आपल्याला ना पूर्ण आटवून घ्यायचं आहे. पाणी बघा इथे सुटलंय. मशरूमचं पाणी कमी करण्यासाठी इथे ड्राय करण्यासाठी आपण इथे भाजी शिफ्ट केलेली आहे. तोपर्यंत इथे मी चिली गार्लिक राईस बनवून घेते. इथे एक अर्धा चमचा मी तेल टाकलंय, अर्धा चमचा बटर टाकायचं आहे. इथे तेल आणि बटर गरम झालं ना की इथे मिरची कापलेली आहे ही मी टाकून घेते.
चॉप केलेला लसूण टाकलाय. लसूण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. इकडेही भाजीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि इथे ना कोथिंबीरीची देठं घेतली आहेत, ती पण आपण टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे ना चिली फ्लेक्स आहे, हे 1 चमचा चिली फ्लेक्स आहे, हे टाकलंय. आणि इथे मिक्स हब घेतलंय मी, जे आपण पिझ्झाला वगैरे वापरतो ना ते. आणि मी इथे ना आधीच तांदूळ आहे ना, हा बासमती राईस आहे, हा मी आधीच बॉईल करून घेतलेला होता. त्याला गाळणीमध्ये गाळायला ठेवलेला. तुम्ही घरातला राईस पण घेऊ शकता. मी तांदूळ जेव्हा शिजायला टाकला ना तेव्हा त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि आता आपण वरून थोडं मीठ टाकूया. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर टाकते आणि आपण आहे ना हे मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने करायचं आहे, नाहीतर तांदूळ मोडू शकतो. ते भात आहे ना मी छान हलवून घेतलेला आहे आणि इथे ना भाजीतलं पाणी सुद्धा आटलेलं आहे. आपण गॅस बंद करून टाकूया. पूर्ण पाणी आपण आटवून घेतलेलं आहे. राईस पण बघू शकता मस्त असा मोकळा झालेला आहे. 1-2 मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. इथे ना 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपला राईस पण आहे ना छान झालेला आहे. इथे ना गॅस बंद करून टाकणार आहे आणि आपण ह्याला दुसरीकडे शिफ्ट करूया आणि इथे भाजी टाकून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण भाजी गरम करून घेतली ना त्याच कढईमध्ये मी फोडणी देणार आहे. अर्धा चमचा मी तेल टाकले आणि अर्धा चमचा बटर टाकणार आहे. तुम्ही नुसती तेलात केली तरी चालेल. बटर गरम झाला ना की ह्याच्यात 2 चमचा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि मैदा आहे ना छान भाजून घ्यायचा आहे. मैद्याला एक आहे ना असा कच्चा स्वाद असतो ना तो आपल्याला फक्त घालवायचा आहे. बघू शकता इथे आपला असं फेस टाईप आलेला आहे. इथे आता ना ह्याच्यात आहे ना अगदी थंड दूध घ्यायचं आहे. 2 कप मी टाकणार आहे. दूध डायरेक्ट टाकायचं नाही आहे, हळूहळू करूनच टाकायचं आहे. 1 कप टाकलेलं आहे आपण. ह्याच्यातल्या गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या मोडायच्या आहेत, अजिबात ठेवायच्या नाही आहेत. आपण ह्याच्यात 1 कप टाकलेलं होतं दूध, आता आपण हे दुसरं पण टाकूया. थोडं थोडं करून टाकायचं आहे. मैद्याच्या गाठी ना अजिबात नाही ठेवायच्यात, एकदम असं स्मूथ झालं पाहिजे.
ह्याच्यात आहे ना आता आपण काळी मिरी पावडर टाकून घेऊया. थोडे चिली फ्लेक्स टाकायचे आणि इथे मिक्स हर्ब घेतलं आहे मी अर्धा चमचा, ते टाकले. छान मिक्स करायचं आहे. इथे ना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, नाहीतर मैदा असल्यामुळे ना हे बॅटर खूप घट्ट होतं. आता इथे आपण आहे ना ही जी भाजी गरम करून घेतलेली आहे ना ही टाकून घेऊया. ह्याच्यात आहे ना तुम्हाला हवं तर तुम्ही मीठ पण टाकू शकता, पण मी मीठ टाकणार नाही आहे, कारण आपण शिजवताना थोडं टाकलेलं, भाजी आपण गरम करून घेतल्या ना तेव्हा आपण थोडं टाकलेलं आहे. आता ह्याच्यावर आहे ना मी फ्रेश क्रीम टाकणार आहे. ही भाजी आहे ना अशीच 2 ते 3 मिनटं आपण ठेवून घेऊया. इथे ना 2-3 मिनटं झालेली आहेत, छान उकळ आलेली आहे याला. किती सुंदर क्रीमी झाली आहे बघा भाजी, खूप छान, चवीला पण खूप छान लागते. नक्की ट्राय करा. मलाई मशरूम पण रेडी आहे आणि आपण इथे चिली गार्लिक राईस पण केलेला आहे, तो पण रेडी आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा. अजून माझ्या चपात्या व्हायच्या आहेत, चपात्या झाल्या की मी प्लेटिंग करणार आहे. इथे आपण गॅस बंद करून टाकूया. नक्की रेसिपी ट्राय करा, खूप छान होते, अगदी रेस्टॉरंटसारखा फिलिंग येतो <laughs> जेवताना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.